Audio Jungle. Audio Jungle.
I P L सट्टाबाजांविरोधात पोलिसांची कारवाई. khamgaon येथील संदीप वर्मासह तिघांवर गुन्हा दाखल, एकास ताब्यात घेतले. khamgaon शहरातील रेखा प्लॉट भागात एका घरात I P L क्रिकेटवर सुरू असलेल्या ऑनलाईन जुगाराविरुद्ध पोलिसांनी कारवाई करत तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. khamgaon शहरात क्रिकेट सट्टेबाजीबाबत मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे शिवाजीनगर पोलिसांनी काल चार एप्रिलच्या रात्री दरम्यान रेखा प्लॉट भागातील दीपक अजय करपे वय वर्षे चोवीस याच्या घरी अचानक छापा मारला. यावेळी दीपक करपे हा मोबाईलवर I P एलमधील गुजरात विरुद्ध पंजाबचा सामना बघून ऑनलाईन पद्धतीने सट्टा घेत होता. यावेळी पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याजवळून मोबाईलसह इतर साहित्य जप्त केले. दरम्यान दीपक करपे याची पोलिसांनी चौकशी केली असता त्याने आपण केवळ मजूर असून अमन उर्फ रघु तिवारी राहणार सतीफैल याच्या सांगण्यावरून सट्टा खेळत व खेळवीत असल्याचे सांगितले. तसेच क्रिकेट सट्ट्याचा उतारा संदीप वर्मा राहणार तलाब रोड याच्याकडे देतो असे सांगितले. यावरून पोलिसांनी या प्रकरणी दीपक करपे याच्यासह अमन उर्फ रघु तिवारी व संदीप वर्मा यांच्या विरुद्ध महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे व चौकशी सुरू केली आहे.